नमस्कार सगळ्यांना. काय म्हणताय बाप्पू?
काय नाही, जायचंय तुझ्या सासूला सोडा शेटफळला, नाही तर भिगवणला.
हां, आत्यांना राशीनला जायचंय.
हा, करदोड घेऊन जायची तपल्या भावाला.
हम्म.
गेली नाही ना ते राडा झाल्यामुळं त्या सणात.
तुमचं डोळा सुजल्यागत का दिसतंय तर?
अरे ते मकाच्या पेंड्या बांधल्यामुळं झालंय तसं माझं, बाकी नाही काय.
बर
असू द्या, बरंच नाही, नरड ही दुखत ही. हम्म असू द्या.
बर, दवाखान्यात जा.
तुझं काय चाललंय? जायचंय की आता ह्या गोळवे डॉक्टरकडे जाणार आहे.
हं, हं.
हा, येतो जाऊन दवाखान्यात नाही. हा हा, नाही काय अडचण.
बर बर बर, चालते चालते.
हो.
चालले तर आत्यांना सोडवायला, आत्यांना सोडवायचं.
हा, बेगवनवरून आल्यावर दीड वाजता डॉक्टर येतात आणि जायचो या पदशीर आहे, पण सुजल्या झाल्या तरी जावं.
हां, सुजल्यात, कालच्या धरूनच सुजल्यात.
हा, ते जाणार आहे दवाखान्यात मी.
बर,
हा, नाही काय अडचण, सुखी राहायचं आपलं. हो, हा, असू द्या मग. हं?
हो चालते. पोरांचं चाललंय खेळायचं. आईच्या गावात. अर <laughs> ज्ञानो अभ्यास नाही काय? चिऊ परत त्याला काय म्हणतात ग? चिक्या. आणि हिला काय म्हणतात? इशिता. इशिता
नाही तर बाबा म्हणतात.
आके इशिता.
हम्म.
इशिता आमची चिऊची मैत्रीण आहे इशिता. आणि हे आरव, आरवच ना?
नाही, आरव मित्र आहे तिचा.
ही कोण आहे?
अरे.
आरव. आणि चिक्या कोणाला म्हणतात? चाललंय ह्यांचं खेळायचं. आणि इकडं ऋतुजा आली आहे.
चहा अश्विनीला
चहाचं खळं चाललंय इथं चहाचं.
हा, या चहा प्यायला.
इतकं खळं जोरात चाललंय की खायासारखं खळं.
ऋतुजा आली आहे इकडं, आत्या आहेत आणि इकडं आमचं मेन पुढारी.
चहा करतात.
ओके. मेन पुढाऱ्याला चांगलं पुढारी पुढारी करून लावा.
काल संदीपने नाही गमत केली हिची.
कामाला.
हे पुढे हिडीव काढते आणि त्याने माग बोलते आणि ह्यो मागं धरला हिडीव तिच्या मागच.
आता काल त्यांना कसं झालं, शॉपला लाईट नव्हती, ती काल घरी होतं दिवसभर.
काल इरबळ कुठंच लाईट नव्हती, काय माहिती का म्हणलं नव्हती.
मला मला थोडं टुचून झालं की बाईकड, बायला थोडं टुचून झालं की पोरींकड.
पण भाऊजींनी व्हिडिओ काढल्यावर जरा जास्त व्हिडिओ बघते तर इंटरेस्टिंग असतो, हसतात सगळे.
हा, ते बोलत्यात जरा जास्त.
ती कसं ती येऊन जाऊन ती फक्त माझ्यावर धरणार.
हा, हसवतात ना, त्याच्यामुळे सगळे जास्त करून बघतात.
हम्म, पण गेलं ना कालचा लोड होता, ते आज सकाळी सहा वाजताच गेलं उठून, लवकरच गेलं.
लवकर
त्याच्यामुळं
या चहा प्यायला
मला
हा एक
सगळे.
म्हणला चपी आहे का नाही, म्हणलं दम करते.
दिला होता की चहा पिऊन डबा घेऊन.
पण माझा चहा प्यायचा होता ना त्याला,
होय.
आईच्या हातचा चहा प्यायचा होता.
माझा चहा प्यायचा होता. पण त्या काय झालं, ती खरं संपल्यावर तो इथं आला की मी चहा देते.
हा,
आज म्हणला का गं दे ना चहा, मी बघितलंच नव्हता त्याला बसलेला.
चहाचा लय नाद आहे खरंच. घरी ते असलं ना दिवसातून पाच ते सहा वेळा चहा होतो.
तर मग म्हटलं दोन लिटर दूध संपतंय कसं.
नाही,
होय, पोरं कोणाची, माझीच आहे चहावर आहे.
लय चहा लागतो ह्यांना खरंच.
काय दमच निघा ना.
आत्या उरका, बापू आवाज देतात इथं, आत्यांना जायचंय या गावाला.
मावशी तुला नाहीत म्हणत, आजीला म्हणते.
साडी फिडी घालते का तसेच येते?
कशी कशी कशी
हो, वरडायला लागली म्हणजे म्हणतच नाही.
कशी बोलती या.
ए माझा इथं घंटीत पडला होता की.
हाय हाय घाला.
आत्याचा घंटेला आमच्या कुठं पडला होता आत्या?
येते ना चोरटी संध्याकाळ.
येऊन द्या आता.
आमच्या इथे लय चोरट्यांचा मारा चाललाय आधीच.
नाही नकली बाबा, सोन्याचं नाही का नाही?
नकली असलं.
आम्ही एवढं जागीरदार आहे सोन्याचा डाग घालून हिंडायला.
सोन्याचं नाही.
इथं का जुडवी मिळायची पंचायत चांदीची.
नकली सुद्धा घेऊन जात्यात.
नाही नाही मावशी, तुझ्याकडे बांगड्या सोन्याच्या आहेत, न सोन्याची
आमच्या इथलं घरातलं नकली सुद्धा घेऊन गेले होते.
माणसं म्हणतात दुबईला जाऊन आले आणि तशी काय म्हणती, पण दुबईला गेली मग काय सोनं घेऊन आले काय माणूस?
कानात सोन्याचे.
नाही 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 नाही. हा हे ऋतुजातच ना ह्यांच्या घरी चोरी झाली होती.
हा चोरी झाली होती. नकली अं, गळ्यातलं हे होतं ना ती सुद्धा सगळं चोरट्यांनी नेलं होतं. आणि वर वर पेर होत नकली नकली होतं ना ती सगळं फेकून दिलं आणि ओरिजिनल घेऊन गेली.
देवाचं देवाचं पण होत.
पण ओरिजिनल कसं कळलं?
आमच्या इकडे लय चाललंय चोरट्यांचं, जरा जास्तच चाललंय एवढ्या महिन्या दीड महिन्यात तर जास्तच चाललंय है ना.
हम्म.
लईच.
आणि अनुष्काला आमच्या गप्पांचा लय नाद आहे. सगळे पोरं बाहेर खेळतात पण ती ती इथे येऊन बसली, तिला नाही आवडत असं खेळायला, ही अजिबात नाही.
आज सुट्टी ना.
ती तिचं असं तपल्या ह्याच्यातच असते किंवा असं गप्पा हे दिले आवडतात. कुणी आलं की मग हळूच येऊन बसती.
मला खेळायला नाही आवडत अजिबात.
गप्पा आवडतात ना.
हं, मी शाळेत सुद्धा नाही खेळत.
वर पण आता सकाळ हम्म.
असू द्या, ज्याचा त्याचा स्वभाव असतो है ना. आणि शांत आहे ती एकदम, कडाकडा नाही धडा धडा नाही, चिवीसारखी हाय ग, शांतच आहे लेकरू, शांत तर शांतच आहे का नाही ग?
आता काय सांगाव कौतिक तुझं.
नाही
मावशीला नाही बघवत
जा भांडी घासती राहिलेली, उठ
नाही मी घासत.
कोण ग बघ, सकाळी म्हणलं तिला बघवतच नाही
उठ.
कोणतरी, चिवीच म्हणत होती, चिवीच म्हणत होती हिला, हिला म्हणत होती तुला माझं काय बघवतच नाही,
हा हा हा.
हो
अगं काय झालं माहितीये का, ती का नाही आरशात बघून का नाही ना अशी अशी करत होती.
हसत असेल.
मी म्हणलं नाही इतकी सुंदर दिसत ती म्हणली.
मला वाटलंच होतं.
तुला माझं काय बघवतच नाही अशी म्हणती या मोठ्या माणसांसारखी. आणि ते बी कोणाचं नाही हो ग, हिचं शिकते सगळं, हिच्याच गावठी शिव्या बिव्या हिच्यात देते, सगळ्या शिव्या देते, देते का नाही?
हा काय बोलते, गावठीच म्हणली फार. मग इंग्लिश शहरी देऊ का शिव्या शहरातल्या सारख्या?
शिरी कसली शिरी.
पण पोरं असल्या तरी देत जा नको. अण्णा ही अण्णा लवकर फोन ही नाही ठेवला की अण्णाला शिव्या देते, ज्ञानूनी झाडून ही नाही
मग काय अण्णाच्या पाया पडू का, का- काय करू का डोक्या बसू अण्णाला?
नाही नाही बोलत जा. काल तर ह्यांनी इतकं बोललं अण्णाला, अण्णा नकोच खायला लागला.
आम- नाही, आमच्या अण्णाला थोडं काय बसू, आमच्या अण्णा लगेच रडा सुरुवात करतो.
आणि आजी फक्त का नाही हिंदीच्या घ्यायची का नाही पंधरा पानाचे धडे.
हो रडतो आमचा अण्णा.
अण्णाला काय बोलायच्या आधीच तो रडतो. पोरी रडत नाही पण तो लगेच रडा सुरुवात करतो. खरंच अगं.
बरं आहे की आजकालची पोरं लगेच माघारी बोलते.
नाही नाही
ती नाही माघारी बोलत नाही, शिव्या नाही
तसं
काय नाही, तिथे नुसता बसणार आणि रडणार, म्हणजे ते शब्दच बोलत नाही, फक्त बघणार.
काय नाही काय नाही. लय पुरी पोरींसारखं लगे मुळू रडत. त्याला एवढं पोरांचं आहे म्हणजे शाळेत पण पोरांच्या त्याच्यात
नाही शांत बी आहे. असं खवाळलं तरी अजिबात काय बोलत नाही.
नाही नाही, त्याला मित्रच नाही ती, मित्रच नाही ती.
मित्र नाही काय नाही. शाळेत जाणं घरी येणं आणि घरी घर ते घरच.
आणि शांत आहे असं
ती घरी येऊन
आणि काय
कुठं
मोबाईल
म्हण काम सांगितलं करत सगळं
दुसऱ्या दिवशीच घरात बाहेर निघतो शाळेत जाताना.
फिरत बी नाही, असं कुठं दिसत बी नाही, आलं की घरात ना बाहेर.
काम तेवढं दूध घालायचा, दळण आणायचा, इकडे जायचंय रानात चल सोडव, रानात काय करायचं असलं तर, नाहीतर मग
हा, नाही तर आजकालची एवढी मोठी पोरं घरात बसतात का तरी? लगेच चला ह्या मित्राकडे जा.
नाही नाही नाही, आता आमचा अण्णा नववीला आहे, म्हणजे आता पुढच्या वर्षी दहावीला जाईल, पण
दहावीला.
विषय नाही बा.
अजिबात नाही.
आणि त्यांनी जर नुसतं म्हणलं ना अण्णा अण्णा म्हणलं तरी अण्णाचा विषयच मिटतो.
भीतो भीतो ती जास्त.
देतो तो.
काका लय भेट ती
आणि अभ्यास घरी करत नाही, पण ते असतानाच हुशार आहे, शाळेत पहिला नंबर असतो.
ती त्या दिवशी तो का पेपर होता, ते का नाही त्या आमच्या झाडाखाली जाऊन जा गेला आणि का नाही अभ्यास करत बसलेला.
नाही, हुशार आहेत त्या तशी,
आम्ही तर
कसं असं माहित आहे का त्याचं ना थोडस लिखाण वाईज लिखाणाचा कठाळा आहे, बाकी सगळं येतं पण फक्त लिहायचं म्हणलं की बापागत कटाळा.
शिक्षणाचं काय नाही आहे त्यांचं, पण केलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे.
बाप तर कवाच लिहित नव्हता तसं पोरग पण अक्क दहावी अकरावी झाली पण मला वाटतं एक काय वय भरली नसेल बापाची. तसं काम आहे पोराचं. पोरग लय लिहितच नाही, मोजकच, त्याला लिहायचाच कटाळा आहे.
नाही, कॉलेजला गेल्यानंतर लिखाण जास्त असतं, ज्यावेळी लेक्चर वगैरे चालू असतं त्यावेळी जे सांगतात ते सगळं पटपट लिहून
हम्म.
चट लिहीन चट, मस्त हुशार आहे.
घ्यावं लागतं. लि लिखाणाची सवय लागली पाहिजे त्याला.
माझं लय फास्ट आहे पण इतकं चांगलं नाही अक्षर माझं.
आमच्या ज्ञानाचं अक्षर चांगलं आहे.
पोरींचा काय विषय नाही, पोरी आहेत हुशार. असू द्या, चहा गार झाला बाईने दिलेला.
घे मला भांडे घासायच्यात उरक, लय काम आहे.
या चहा प्यायला. ऋतुजा आलती म्हणून आली होते, माझं पण काम सगळं आवरलंय.
हा
ती काय करायचं ती ठेव आता.
आणि शॉपीला जायचंय, ऑर्डरी आहेत आपल्या फेअरनेस क्रीम फेसवॉशच्या, त्या घेऊन यायचंय, त्या पॅक करायच्या, कुरिअर टाकायचं.
शनिवार रविवार कुरिअर बंद आहे का?
हो, त्याच्यामुळे आजच जायचं या. परत मी त्या काल परवा ह्याला गेलो होतो, घाण्याला गेलो होतो, हळद काढणी म्हणतात त्याला, तर तिथल्या आज बांगड्या येतं, तिथल्या बांगड्या येतं, तिकडं पण जायचंय.
बांगड्या भराय येतं सकाळी सागर भाऊजी आलत की काय म्हणत होत?
हो, काय नाही, ते पत्रा नाही आलं होतं. तर असं द्या, सगळं नियोजन आहे आज दिवसाचं. कसा वाटला आपला छोटासा व्हिडिओ सांगा. आणि या चहा प्यायला. हाय ना ऋतू?
हा या.
ऋतू पण आली आहे आपली.
डुतो आलती गाडी घेऊन, तिला म्हणलं वस्ती जायचंय, म्हणलं दळण न्यायचं अश्विने पीठ नाही
गाडी नेली होती रात्री, पोरं न्यायला आले मग.
हो, पीठ नाही, दळण न्यायचंय.
लाकडीला.
मग का आता जुने चालू आहे तुझ्या.
Bye bye, जाऊ की.
संध्याकाळनं भाकरी काय करते मग?